शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापुरात विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमांना शिवसेना पदाधिकारी, समाजबांधव तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी आठ वाजता सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी अल्पोपहाराचे वाटप करून करण्यात आली. त्यानंतर सकाळी दहा वाजता रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तर अकरा वाजता संतोष पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपनेते शरद कोळी, उपनेते अस्मिता गायकवाड, कोळी समाज नेते अरुण लोणारे, माजी गटनेते भीमाशंकर म्हेत्रे, रवी यलगुलवार, हनुमंत मोतीबने, राजू बिराजदार, सिद्धार्थ कोळी, रवी कांबळे, खंडू सलगरकर, माजी नगरसेवक सिद्धाराम होनमोरे, शिवा माळी, संतोष घोडके, दक्षिण तालुका प्रमुख रवी घंटे, राजू कोळी, दयानंद कोळी, सखाराम वाघ, सचिन माने, सय्यद सत्तार, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड, महिला आघाडी शहर संघटिका मीनल दास, प्रीती नायर, शशिकला चिवडशेट्टी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना शिवसेना उपनेते शरद कोळी यांनी संतोष पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व महापालिका निवडणुकीत अधिकाधिक शिवसेना उमेदवार विजयी व्हावेत यासाठी सक्रिय प्रयत्न करण्याचे आवाहन केले. दरम्यान अस्मिता गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले की संतोष पाटील यांनी विद्यार्थी सेनेपासून सुरू झालेली कारकीर्द आज जिल्हाप्रमुख पदापर्यंत येऊन पोहोचली आहे. हे कार्य खरंच कौतुकास्पद आहे. पक्षाने सदैव सर्वसामान्य शिवसैनिकांना न्याय दिला आहे. त्यांच्या पाठीशी मी एक मोठी बहीण म्हणून खंबीरपणे उभी राहीन, असे आश्वासन त्यांनी दिले. या सर्व उपक्रमातून संतोष पाटील यांचा वाढदिवस सामाजिक बांधिलकी आणि उत्साहात साजरा करण्यात आला.